नमस्कार. आता जीवा आणि नंदिनीचं देखील लग्न झालेलं असतं. इकडे पार्थ आणि काव्या डायरेक्ट हॉस्पिटलमधून घरी येतात. घरी आल्यावर त्यांचा गृहप्रवेश होतो. लगेच मालिनी म्हणते, जीवा. आता जीवाला हाक मारल्याबरोबर काव्या म्हणते, जीवा आला. आणि जीवा मागे बघते तर जीवाच्या पाठोपाठ नंदिनीसुद्धा असते. जीवा आणि नंदिनीचं आता लग्न झालेलं असतं. मालिनी म्हणते, हो, जीवा आणि नंदिनीचं लग्न झालं आहे, तुम्हीसुद्धा गृहप्रवेश करा. आता मात्र त्या दोघांना बघून पार्थ आणि काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्या म्हणते, ताई आणि जीवा. पार्थ म्हणतो, नंदिनी आणि जीवा. आता ते बघून काव्या तर तिथे चक्कर येऊन खाली पडते. आता दोघांनाही मोठा धक्का बसलेला असतो. हे दोघं लग्न कसं करू शकतात? आता दोघांचाही गृहप्रवेश होतो. दोघंही घरात येतात. घरात आल्यावर मालिनी म्हणते, जा तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन आराम करा. आता पार्थ हा काव्याला घेऊन जात असतो आणि जीवा नंदिनीला. काव्या ही सारखं जीवाकडे बघत असते आणि जीवाकडे बघून ती पायऱ्या चढत असते आणि पायऱ्या चढताना तिचा पाय सटकतो आणि ती खाली गडगडत खाली येते आणि जोरात ओरडते. तेव्हा लगेच धावत जीवा तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणतो, काव्या बरी आहेस ना? काय झालं तुला? लागलं नाही ना? आता जीवाचं ते वागणं बघून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. त्यानंतर आता इथे जीवा नंदिनीला विचारतो, कोण आहे हा दीपक आणि कुठे राहतो? चला आपण त्याला आत्ताच्या आत्ता शोधून काढू. तेव्हा नंदिनी आणि जीवा इथे दीपकच्या घरी आलेले असतात. दीपकला पकडतात आणि जी-, दीपक हा तिथे घरातच असतो. जीवा लगेच त्याला पकडतो. जीवा आणि नंदिनी फरफटत त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जातात. पोलीस स्टेशनला गेल्यावर नंदिनी त्याच्या विरोधात कंप्लेंट करते आणि आता पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुम्हाला भर लग्नातून यांनी पळवून नेलं ना, याने असं का केलं, कोणाच्या सांगण्यावरून केलं, हे आम्ही सत्य शोधून काढतो. आता पोलीस हे दीपकला खूप मारतात, थर्ड डिग्री देतात आणि शेवटी दीपक हा सत्य ओकतो. आता ते सत्य ऐकून पोलीस लगेच जीवा आणि नंदिनीला फोन करून सांगतात की त्याने सत्य ओकलेलं आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, काय म्हणाला तो? नंदिनीला पोलीस सांगतात की त्याने हे एकट्याने नाही तर त्याला हे कोणीतरी करायला सांगितलं होतं. ती सांगणारी व्यक्ती आहे वसुंधरा. वसुंधराचं नाव ऐकताच नंदिनी आणि जीवाला मोठा धक्काच बसतो. आता जीवा म्हणतो, आत्या, वसू आत्याने हे करायला सांगितलं होतं. आता वसू आत्याचं सत्य सगळ्यांसमोर आण-, आणणार आहे जीवा आणि नंदिनी. आणि आता दीपकने तर आपलं सत्य ओकलेलं आहे. इकडे वसूला काहीच माहीत नसतं की जीवा आणि नंदिनीने दीपकला पोलीस स्टेशनला दिलं आहे आणि त्याने आपलं नाव घेतलेलं आहे, त्याने सत्य ओकलेलं आहे. ती छान आनंदात असते, पण ती रम्याची काळजी करत असते, माझी मुलगी कुठे गेली. आता तिचं सत्य जीवा आणि नंदिनी घरच्यांसमोर, विक्रम मालिनीसमोर आणणार आहे. तेव्हा जेव्हा त्यांना कळेल की नंदिनीला लग्नातून वसू आत्याने दीपकला सांगितलं होतं पळवून न्यायला, तेव्हा विक्रम काय करेल? विक्रम तर वसूला हाताला धरून घराबाहेर काढेल. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.